नोकरीचा आधार कुटुंबासाठी मोठा - पालकमंत्री डॉ. अशोक उईके. राज्यामध्ये अनुकंपाधारकांच्या नोकरीचा विषय अनेक वर्षांपासून प्रलंबित होता. या कुटुंबांना आर्थिक व भावनिक मदत करणे ही शासनाची जबाबदारी आहे. या संकल्पनेतून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी धोरणात्मक निर्णय घेतला. त्यामुळे आज संपूर्ण राज्यात एकाच वेळी अनुकंपाधारक व सरळ सेवा भरती उमेदवारांना नियुक्तीपत्रे प्रदान करण्यात येत आहे. शेवटी नोकरी ही उपजीविकेचे साधन असून कुटुंबासाठी अतिशय मोठा आधार आहे, असे प्रतिपादन राज्याचे आदिवासी विकास मंत्री तथा चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री डॉ. अशोक उईके यांनी केले. जिल्हा प्रशासनाच्या वतीने प्रियदर्शिनी इंदिरा गांधी सांस्कृतिक सभागृह येथे अनुकंपाधारक व सरळ सेवा भरती उमेदवारांना नियुक्ती आदेश वितरण करताना ते बोलत होते. यावेळी मंचावर आमदार सर्वश्री सुधीर मुनगंटीवार, किशोर जोरगेवार, जिल्हाधिकारी विनय गौडा सी जी सी, मुख्य कार्यकारी अधिकारी पुलकित सिंह, जिल्हा पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन, निवासी उपजिल्हाधिकारी दगडू कुंभार आदी उपस्थित होते.
फडणवीस यांच्या नेतृत्वात आज महाराष्ट्रामध्ये रोजगार मेळावा आयोजित केला होता. त्या रोजगार मेळाव्याच्या निमित्तानं चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आज रोजगार मेळावा आम्ही घेतला. त्या रोजगार मेळाव्याच्या निमित्ताने आमचे सर्व प्रशासकीय अधिकारी, जिल्हाधिकारी विनयजी गौडाजी, सी ओ पुनुजजी, सुधीरभाऊ मुनगंटीवार आणि किशोरभाऊ जोरगेवार व्यासपीठावर उपस्थित होते. अनुकंपधारक एकूण दोनशे दोन उमेदवारांना आम्ही नियुक्ती आदेश दिले. सोबतच एम पी एस सी मार्फत झालेली परीक्षा सरळ सेवा भरती अंतर्गत एकूण त्र्याऐंशी असे एकूण आम्ही दोनशे चौऱ्याऐंशीच्या दरम्यान आम्ही सर्वांना नियुक्ती आदेश दिले. अतिशय आनंदमय वातावरण होतं. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये ज्यांना नोकरी लागली ते अतिशय कुटुंबासह सर्व परिवार सहपरिवार उपस्थित असल्यामुळे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेल्या निर्णयाबद्दल अतिशय सहानुभूती आणि प्रेम आणि विश्वास दर्शवत होते. एक अतिशय आनंदमय वातावरणामध्ये रोजगार मेळावा संपन्न झाला.